देवाच्या मंदिरामध्ये महाप्रसादाला ज्याप्रमाणे गव्हाची लापशी पारंपरिक पद्धतीने बनवली जाते त्याचप्रमाणे आज या ठिकाणी आपण गव्हाची लापशी बनवलेली आहे. ही लापशी जर पाहताल तर अगदी मऊसूद दाणेदार तयार झालेली आहे. या ठिकाणी प्रमाण अगदी योग्य दिलेलं आहे, त्यामुळे तुम्ही कितीही प्रमाणात बनवली तरी सुद्धा परफेक्ट तयार होईल. तुमचं सगळ्यांचं वैशाली किचनमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. गव्हाची लापशी बनवण्यासाठी या ठिकाणी मी हा गव्हाचा भरडा घेतलेला आहे. हा भरडा तुम्ही घरी सुद्धा बनवू शकता किंवा किराणा दुकानात सुद्धा अगदी सहज मिळतो. हा भरडा वजनी प्रमाण म्हणाल तर 250 ग्रॅम आहे. सर्व साहित्य आपल्याला एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण भरडा मोजला त्याच वाटीने आपल्याला पाण्याचं प्रमाण देखील घ्यायचं आहे. एका पातेल्यामध्ये आपल्याला 3 वाट्या पाणी घ्यायचं आहे. एक वाटी आपला भरडा असेल तर 3 वाटी पाणी अगदी पुरेसं होतं. आता हे पाणी आपल्याला एका साईडला गरम करायला ठेवायचं आहे आणि जाड पुराची कढई घेऊन आपल्याला त्यामध्ये 3 टेबलस्पून इतकं तूप घालायचं आहे. तूप छान कडकडीत गरम झालं की त्यामध्ये आपल्याला लगेचच काही खोबऱ्याचे काप घालायचे आहे. मुळातच खोबरं तेलकट असतं, त्यामुळे ते पटकन तळलं जातं. अगदी लो फ्लेमवर खोबरं आपल्याला तळून घ्यायचं आहे. काही मिनिटातच त्याचा डार्क रंग होतो, तर या स्टेजला आपल्याला हे खोबरं काढून घ्यायचं आहे. खोबरं काढून झालं की लगेचच त्यामध्ये काही शेंगदाणे आपल्याला तळून घ्यायचे आहे. शेंगदाणे तळत असताना हे सुद्धा अगदी लो फ्लेमवरच तळायचे आणि काही मिनिटातच शेंगदाणे सुद्धा पटकन तळले जातात, ते सुद्धा आपल्याला त्याच ताटामध्ये काढून घ्यायचे. आता या ठिकाणी काही 7-8 काजूचे मी तुकडे बनवून घेतलेले आहे, ते सुद्धा आपल्याला याच तुपामध्ये अगदी लो फ्लेमवर तळून घ्यायचे. काजूचा सुद्धा अगदी तुपामध्ये पटकन रंग बदलला जातो, त्यामुळे जास्त डार्क रंगावर सुद्धा काजू बदाम तळायचे नाही. त्याच तुपामध्ये मी काही बदामाचे काप सुद्धा घातलेले आहे. अगदी सर्व साहित्य आपल्याला अगदी लो फ्लेमवर तळल्यामुळे ते छान क्रंची होतात आणि खाताना छान कुरकुरीत लागतात. सर्व पदार्थ तळून झाल्यानंतर अगदी शेवटी गॅस बंद करायचा आणि नंतर त्यामध्ये हे मनुके सुद्धा तळून घ्यायचे आहे. हे सर्व पदार्थ आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. जे शिल्लक राहिलेलं तूप आहे त्या तुपामध्येच आपल्याला हा गव्हाचा भरडा घालून घ्यायचा. गव्हाचा भरडा भाजत असताना गॅसची फ्लेम अगदी लो करायची आणि आपल्याला या भरड्याला सतत हलवायचा आहे, म्हणजे तो एकसारखा रंगावर छान भाजला जातो. भरडा भाजण्यासाठी साधारणपणे 7 ते 8 मिनिटं लागतात. जितका भरडा या तुपामध्ये छान परतला जाईल तितकी लापशी चवीला छान लागते. जसजसा हा भरडा भाजत जातो तसतसा या भरड्याचा सुवास देखील छान येतो.
आता या स्टेजला तुम्ही पाहू शकता सुरुवातीला या भरड्याचा रंग कसा होता आणि परतल्यानंतर कसा होतो. हा भरडा भाजत असताना खूप डार्क रंगावर सुद्धा भाजायचा नाही किंवा कच्चा देखील ठेवायचा नाही. कच्चा ठेवला तर लापशी चिकट होते आणि जास्त डार्क रंगावर भाजला तर चवीला ही लापशी छान लागत नाही. भरडा भाजल्यानंतर हलकेसे दाण्यांना डार्क स्पॉट येतात. आता या स्टेजला आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि गॅस पूर्णतः बंद करायचा. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा याला हलवायचं आणि हे गरम केलेलं उकळतं पाणी या भरड्यामध्ये घालून घ्यायचं. आता या ठिकाणी गॅस बंद करायचं कारण म्हणजे दोन्ही गोष्टी गरम असतात आणि त्या अंगावर उडण्याची शक्यता असते, म्हणून गॅस बंद करायचा आणि नंतर उकळलेलंच पाणी यामध्ये घालायचं. उकळतं पाणी घातल्यामुळे आपली लापशी छान दाणेदार होते. आता एक उकळी आली की लगेच त्यावर झाकण ठेवून आपल्याला हा भरडा शिजवून घ्यायचा आहे. झाकण ठेवल्यानंतर सुद्धा झाकण उघडून आपल्याला 1-2 वेळा हा भरडा सतत हलवायचा आहे. अगदीच काही वेळानंतर हा भरडा छान शिजला की नाही याचे 1-2 कण बोटांवर दाबून बघायचे. भरडा हा छान रवाळ असा शिजला जातो. आता या स्टेजला आपल्याला एक वाटी गूळ घालून घ्यायचा आहे. जेवढा भरडा आपण घेतला त्याच वाटीने तेवढीच वाटी भरून या ठिकाणी गूळ वापरलेला आहे. सुरुवातीला हा गूळ छान मिक्स करून घ्यायचा. या भरड्यामध्ये गूळ घातल्यानंतर सुद्धा गॅसची फ्लेम अगदी लो करायची आणि हा गूळ छान या लापशीमध्ये परतून घ्यायचा. जरी सुरुवातीला हे मिश्रण पातळ दिसलं तरी नंतर मात्र ते छान घट्टसर होतं. आता यावर आपल्याला 1-2 मिनिटं झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यामुळे जर या लापशीमध्ये थोडीफार जर कसर असेल तर ती झाकण ठेवल्यामुळे छान शिजली जाते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अगदी काही मिनिटातच हे मिश्रण घट्टसर होतं. आता या ठिकाणी आपला गूळसुद्धा छान मिक्स झालेला आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा टेबलस्पून इतकी विलायची पावडर घालायची आणि 1 टेबलस्पून इतकी बडीशोप घालायची आहे. बडीशोप ही मी भाजून घेतलेली आहे. त्यानंतर तळलेले सगळे ड्रायफ्रूट्स यामध्ये घालायचे आणि छान मिक्स करून घ्यायचे. आता या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतील ते घातले किंवा नाही घातले तरीसुद्धा प्रमाण अगदी अचूक आहे, त्यामुळे लापशी चवीला अगदी भन्नाट लागते. सगळे ड्रायफ्रूट्स मिक्स करून झाले की त्यावर आपल्याला एक अर्धा तास झाकण ठेवून अशीच ही लापशी झाकून ठेवायची आहे. अर्ध्या तासानंतर तुम्ही जर लापशी पाहताल तर मस्त मऊसूत आणि दाणेदार तयार झालेले आहे. झाकण ठेवल्यामुळे त्यामध्ये असणारा थोडासा ओलसरपणा कमी होतो आणि लापशी दाणेदार तयार होते. लापशीचं प्रमाण अगदी अचूक दिलेलं आहे, त्यामुळे नवशिके सुद्धा ही लापशी सहज बनवतील. या ठिकाणी लापशीचं प्रमाण आणि सगळ्या गोष्टी अचूक दिलेल्या आहेत आणि यामध्ये काही सांगितलेल्या टिप्स त्या जर वापरून तुम्ही बनवल्या तर तुम्ही कितीही प्रमाणात लापशी बनवली ना तर ती अचूकच तयार होईल.
आता या ठिकाणी मी काही सजावटीसाठी पिस्त्याचे काप आणि भाजलेली खसखस घातलेली आहे. लापशी जर पाहताल अगदी मऊसूद दाणेदार तयार झालेले आहे आणि चवीला सुद्धा तितकी चविष्ट देखील झालेली आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.